तर शुभ संध्याकाळ मित्रांनो. संध्याकाळचे वाजले आहेत 5:30 आणि संध्याकाळी ब्लॉग आपण चालू केलं. सकाळी जरा भरपूर कामं केलेली असतात, ते पत्रे वगैरे उचलून ठेवले आहेत. हे आधीपासून होते, पण आपण इकडे समोर ते ठेवले आहेत सगळे चिरे वगैरे होते ते एका साईडला लावून ठेवलं. समोरची सगळी घाण उचललं आणि जे आपली घरात जी एवढी घाण होती ती बाहेर काढून टाकलेली आहे. बघा इकडे सगळे चिरे वगैरे ठेवलं. अजून ह्या काम बाकी आहे, तर करू हळूहळू. तर आत्ता आपण चाललो सध्या पाणी भरूसाठी घरात आणि आंघोळ पण करूची बाकी आहे. हे सगळे आपलं आणून ठेवलेलं सामान. तर आता प्रथमेश वगैरे येत लावूक, तो पण दाखवतो तुमका. आता पाणी आणते तोपर्यंत. तर कालचा व्लॉग आपण एंड करूकच नव्हतं, पण आपण हे दुसरा व्लॉग म्हणून टाकू. तर बघूया, ट्राय करूया तो केवढं व्लॉग होता. आणि आज अक्षय तृतीया, देवळात जाऊचा मग. अजून आंघोळ नाही, पहिला पाणी भरूया आणि मग देवळात जाऊया. TV वगैरे पण आहे बघा, मुंग्यानी बनवलेला वारुळ. ही आपली विहीर. आता याची पूजा वगैरे होणार आहे, त्याचे पण व्हिडिओ आपण बघू, कोणाच्या तरी फोनवरती काढू. पण पाणी दाखवतो तुमका चला. आणि ह्या विहिरीमध्ये जी शूटिंग केली होती शॉर्ट फिल्म, ती इलेली असा डिअर फ्रेंड्स म्हणून टाकून बघा, दिर्बादेवी फिल्म्स प्रोडक्शनवरती इलेली आहे. चॅनलचं पण नाव सांगून ठेवते तुमका. तर हय काहीतरी फोन सेट करून जरासं दाखवतो तुमका, पाणी वगैरे काढतो इथं. आणि मग बाकीचं पुढे बघू काय काय बघू भेटतं. बसली आहे दुसरी इकडे. एका म्हणशाल मम्मी आहे, पण मम्मी नाही, मावशी आहे. सेम सेम दिसतं, त्यामुळे प्रॉब्लेम होतो थोडं. आणि तीच मॅक्सी मम्मी पण अशी घालता. तर इकडे प्रथमेश आला आहे टाकी बसूसाठी. फळीयो वगैरे चेंज करता, इकडे काय काय करता. इकडे वरती हे बघा माकड चढला वर आणि पूर्ण माती करून टाकलं ना घरावर. आणि हो एक इकडे कामगार. आणि मी पाणी वगैरे भरून इल्यानंतर ह्यो इलेलो असा. अजून TV वाला येऊक नाही हा माणूस आमचो. पम्या काय इल्यात टकलू हैवान.
टाकी.
केले.
आणि तो तिकडे होल कशाक पाडलेलो?
खया?
ती वायरी तकडे बाहेर काढल्यान त्यो.
काय माहित काय.
ते बाजू.
मित्रांनो, एक साथ दोन दोन कामं चालू आहेत. टीव्ही पण इकडे लावतात, वायर वगैरे खेचतात. मम्मी आणि आता कन्नडी केली दोघा जण इकडे बसली आहेत, आजी वगैरे बघत. आणि प्रथम हे काय बडबड करता वरतून. आणि रोजच्या परंपरेनुसार काहीतरी आज विसरान इलेलो, <laughs> तो घेऊन येलो अजून.
घास ना.
आणि हा बघा काय इकडे.
मी उचललेलं ऑलरेडी सगळा. म्हटलं साफ करून घेऊया रूम सगळं उचलून.
आणि अजून काही आंघोळ आमची झालेली नाही हा. असं. <laughs> देवळात जायचं राहिला. 7 वाजले आहेत आणि अजून पण दोन्ही कामं चालू असत सगळी. ड्रिलचा आवाज येत आहे बघा, इकडे पडला. अजून लावूचं इकडे ह्या. अजून ह्या सामान पण ठेवूचं आतमध्ये. हे लावूचं ना, हे नको. चोरासारखी येता खैना तरी. खय गेल्ल? ब्लाऊज आणल्यान शिवून बिवून.
कामदार किती इले तुझ्याकडे?
सगळेच एकसाथच इले बाय.
डिश बसू गेलो एका, ह्या बसू गेलो एका.
<laughs> दोन्ही पण. आता तो गेलो ह्यानुसाठी गेलो तिकडे बयेच्या इकडे, काय ती शिडी मोठी, तो आता घेऊन येता. तो पण इकडे आतमध्ये दोघे काम करतो. अजून सगळा उलटा सुलटा चालू असा. अजून देवळात जायचं बाकी, आंघोळ पण बाकी आहे, सगळाच बाकी आहे. तो गेलो बयेजवळ, शिडी आणूक गेलो तो. आणि ह्याचा अजून काय चालूच आहे, लक्षातच नाही.
रे रिक्षा खय आता?
रिक्षा
बाहेर उभी आहे की
गेली.
बीट ठेवणार आहे.
या बाय बाय, किती घाण टाकता. नाही ना, होल मारले. आता काही बेसिंगमध्ये सोडतो तुला काय काय करता. अजून जाळी बसूची काय काय भरपूर आहे.
का?
इकडे लावले आणि ब्लब हय पण एक ब्लब आहे, लावू काय? <laughs> काय रात्रीचे कामं करतो सगळेजण.
आमचं लावतात बाबल्या ना.
यश नसतो रे घरात. यश, ही बाहेरची लाईट लाव ना यश. हय ये पण चालू आहे.
कोण मी काय बोललो?
ही लाईट लाव ना इकडची, ही बल्बची लाईट काय ना. ये ये
नाही आपली रे.
पुऱ्या घरभर पाईपलाईन आज. आता ही लाईट लागत लागली.
मारलं
खय मारलं असे?
अबू त्याच्यात.
वर लय मारलं. तर मित्रांनो, आपण ब्लॉग अजून काही एंड केलं नाही, ज्यामध्ये आता आपण रात्रभर एवढा काम केलं की टाकी बसवलं, टीव्हीचं जर काम करू गेलेलो रोशन, तो एक प्रथमेशने आपली टाकी बसवली आणि मागची लाईन वगैरे खेचून घेतली आणि सगळं. तर आपल्या ह्या सगळं करू आपल्या रात्री वाजले 9, 9:15 झाले आणि त्याच्यामुळे नंतर मग देवळात जाऊ भेटलाच नाही. मग घरातच पाया पडलं, स्वामींची मूर्ती वगैरे आमच्या घरात असतात तर तिकडेच पाय वगैरे पडले. आणि मग बाकी जेवण वगैरे करू तर खूपच लेट झाला, तर त्यामुळे बनवून आणि खाली पार्टी होती तिकडे मग जेवूक गेलो आम्ही. तर असं जो कालपर्यंत ब्लॉग झालो, आज पण सकाळी उठून आपण काम केलं आणि पहिलं इंट्रो वगैरे कायच म्हणजे चालू करून नव्हतो, डायरेक्ट ब्लॉग चालू केलेलं. आणि आता यशच्या इकडे बसले ओमकारच्या घराकडे. ओमकारने पण आज कामात केले, तर आज काय काम केलं ह्या दाखवते या ब्लॉगमध्ये. मग जास्त वेळ पूर्ण ब्लॉगच कामाचंच होऊन जाईल काय काम केलं तर. आणि नंतर मग बाकीचे ब्लॉग आपण थोडे थोडेसे बनवू, काय ना काय गावात काय चालू आपल्या ह्या आणि कार्यक्रम वगैरे असतील ते बघू भेटतील. तर आज काय काम केलं ह्या तुमका दाखवते आणि काय थोडीशी मजा मस्ती दाखवते. तर चला, तर इकडे बघूया काय चालू आहे काम आज ह्यांच्याकडे. सगळेजण बाबा कामात व्यस्तच होत हल्ली लोक का, त्यामुळे काय काय करता बाय, सिमेंट वगैरे मारता इकडे, सिमेंट खाई का मारतं.
हे ते काय होल बिल पाडवले नाहीत ते.
आणि टाकी वगैरे बसवले नाही बघा. ललित बघून घे, येवच्या आधी टाकी वगैरे बसवले नाही, स्पेशल तुझ्यासाठी. हे बघ, इकडे सकाळी काम करून गेलो, असं उंच वरती गेले नाही, म्हणजे हे आतमध्ये किचनमध्ये येईल टाकी. किती लिटरची आहे ही? 250,
3 लिटर 300.
300 लिटर. उम्याका पण इकडे काम करतो, जास्वंदी पण धरली आहे, मजबूत कामं चालू आहेत. आणि इकडे मिरची वगैरे सुकत घातली नाही बघा. आणि आकाडे बंद करून ठेवलं, बैल वगैरे येऊ दे नको म्हणून. यश म्हणता मी घरात ना बाहेर पडत नाही, ऊन लागता.
छत्री धरून राहू द्या त्याका.
<laughs> इकडे पण काम चालू आहे.
तर ही बघा इकडे मिरची सुकत घातली जी मगाशी दाखवली ती. हे सगळं आता मिरचीची सोय वगैरे म्हणजे मसाल्याची सोय करतात ही लोक. ही बघा काकी आणि तर एका आता कुटूक जाऊची आहे. आणि ह्याकडे सगळा लावून झालेला असा टी वगैरेचा. ह्यो गेट आपलो पाईपलाईन अशी जोडली गेली आहे. ही पण आतमध्ये घेऊची आहे शिडी. गाडी सावळीत लावूया. यश गाडीत लाव सावळीत. अरे लाव काय.
नाही.
आणि सुनील काका गेले ते खंय गेले शिरगावला, आता कधी येते. आणि सतीश काका तिकडे उभे होते बघा. आता तुमका दाखवतोय सकाळी काय काम केले तर. येवा आता हे शिडी वगैरे ठेवू काय उचलून. हे शिडी देऊन येऊया, चल थांब. हे अजून पत्रे ठेवूचे, अजून एक जण लागतो. यशला काही पत्रे उचलायचे नाही बाबा, हे का उचलू पण यायचं नाही. आणि ही सगळी लाकडं हे बघा सकाळी काढलंय बाहेर इकडून पूर्ण एवढी सगळे लाकडं काढले. अजून ही सगळी लावची. आता ही उद्या शनिवारी मम्मी सुट्टी आहे, त्या दिवशी आम्ही करतलो सगळा हे साप इकडचा. ह्याच्यात हात घालूक पण भीती वाटतं, कारण आता सध्या काय सांगता येत नाही काय आतमध्ये असू शकता. तरी पण कशी कशी ही सगळी काढलेली आहेत. तर हे आजचं काम केलं. आणि अजून एक काम केलं, तिकडचे जे आपले वाशे वगैरे होते ठोंबे, त्याच्यावरती आता सगळं वेल्डिंगचा करून टाकलं, त्यामुळे वाशे वगैरे ते काढून टाकलं, तिकडे लांब टाकलेली होती. आणि हे आपल्या
हा मस्त.
माडाक मस्त की पाणी सोडलं, तुटला होता जरा, तर हे पत्र्यांचं एक नळ बनवलं आणि असं खाली सोडलं इकडे एक साईड. इकडे पूर्ण हे कढई वगैरे साफ चालली आहे इकडे करता.
तू आंघोळ करत
आंघोळ नाही अजून, ते संध्याकाळी बघू परत काम करूच माका. एक अशी ही चूल वगैरे ठेवली आहे इकडे. आता इकडे काळा पडत ते भीती. आणि हे पाईपलाईन त्या दिवशी केली रात्रीची, म्हणजे काल केली ती, अशी वरनं जोडली आहे पूर्ण.
पाया पडतला. पाठवू नको थोडी.
आजी बघा.
बघलंय मला.
चालत. मित्रांनो हे बघा यश, आता आम्ही ह्या देव गेलो शिडी, तिकडनं म्हशी वगैरे घेऊन येलो. विचारू काय काय काम करता बघा. घे तिकडनं पुढे घ्यायची ना पूर्ण रशी, पाणी घाल त्यांका.
मारायची. बघ. गळ्यात या घातली नाही खै पळात म्हणून. मागे खै चलत चलत करंजापर्यंत गेली. 2 दिवस शोधत होती. खै रे गेलं? कशी पिता बघा, दमली. पाणी दिलं ना ह्या टपात.
आंबवान देऊ काय करतो?
खया?
नंतर देऊ काय?
हा?
नंतर.
काय?
आंबवा.
चल बांधू घे.
आपण नाही.
मग कोण बांधता?
काका.
करामती आहे बघा. घाबरत पण नाही. आता बांधतील एका जाऊन.
गुलाब एवढा होती ना म्हणून.
घाटी 17 घाटी म्हणून तो द्यायचा.
हेम्या बरगडी दिसतोच सगळ्यो. बघता बघा, हे मारायची. यश कसं सांभाळता हेंका मग? सोडून घालता फक्त, तेवढाच करता तो. चल कणगी बघ कणगी. आणि ह्या साईडला हेंका जेवसाठी खावसाठी सगळं. आणि ही आपली साईड. मस्त शेणाचो वास येता. यश, त्या लोणना कशा घालतात रे गळ्यात?
धावत ना.
हा?
धावत नाही.
खय धावत नाही?
पळत नाही.
हा, वजन पडता म्हण ना गळ्यात. चला, झाला इकडचं काम.